राम राम मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. गेल्या एक महिना झाले पाणी चालू आहे. सगळे लोक, सगळे शेतकरी कावेला जात आहे पाण्याले. या पाण्यामुळे आमच्या आगर ते अकोला जाणारा जो रस्ता आहे, या रस्त्यामधच्या मधात चिचखळा म्हणून नाला आहे. त्या नाल्याले गेल्या महिना झाले पाण्याले पूर येऊन राहिला, काऊन की नाला म्हणजे उलचाक जरासा पूल बांधलेला आहे त्याच्यात. हा पूल आज तोही पूल राहिला नाही, हा पूल खसून राहिला. अक्षरशः पुरा पूल खसून गेला, वाहून गेला पूल तो. फक्त आता टू व्हीलर जाते एवढाच राहिलेला आहे. तरी संबंधित विभागाने याच्याकडे लक्ष देऊन, संबंधित विभागाने याच्याकडे लक्ष देऊन कारवाई करण्यात यावी अशी विनंती.